आज, आज मंत्रिमंडळाने काही महत्वाचे निर्णय घेतले आहेत विशेषतः पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी पन्नास लाख ,00 रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे याचसोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेला आहे त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभा आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातनं राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे यासोबत आज राज्य सरकारने एक नवीन ईव्ही पॉलिसी म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी केलेली आहे याच्यामध्ये पॅसेंजर व्ही जे आहेत त्याच्याकरता मोठ्या प्रमाणात सबसिडी देण्याचा निर्णय देखील केलेला आहे काही प्रकारच्या ईव्हींना काही विशिष्ट रोडवर टोलमुक्ती देखील देण्याचा निर्णय केलेला आहे ईव्ही मॅन्युफॅक्चरिंग ईव्ही कन्झम्पन या दोन्ही वाढलं पाहिजे आणि त्यासोबत चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशा प्रकारची पॉलिसी आज राज्य मंत्रिमंडळाने मान्य केली आहे एक अजून महत्वाची पॉलिसी राज्य मंत्रिमंडळाने जी मंजूर केली आहे ती शिप बिल्डिंग शिप मेंटेनन्स आणि शिप रिसायकलिंग म्हणजे शिप ब्रेकिंग अशा तिन्ही पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी या वाढल्या पाहिजेत कारण त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि अर्थव्यवस्थेला चालना होते बी ते आणि तीन मेजर पोर्ट्स आणि वीस पेक्षा जास्त मायनर पोर्ट्स असलेला महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे आणि म्हणून इथे हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आपण उभा करू शकतो या दृष्टीनं त्याचीही एक पॉलिसी ही आज राज्याच्या मंत्रिमंडळाने मान्य केलेली आहे यासोबत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये जे आपण विमा योजना पीक विमा योजना चालवत होतो त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस एक रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ऍप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे ज्याला आपण ड्रीप म्हणू शकतो मल्चिंग पेपर म्हणू शकतो ज्याला आपण बीबीएफ म्हणू शकतो ट्रॅक्टर म्हणू शकतो अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्याच्यात गुंतवणूक वाढवायची याकरता देखील एक स्वतंत्र योजना आज मंत्रिमंडळाने या ठिकाणी पारित केलेली आहे आज नऊ साइट्सवर पंप स्टोरेजेस चे करार आपण केलेले आहेत जवळपास आठ साडेआठ हजार मेगावॅट फीज निर्मिती आपण करू शकणार आहोत नऊ वेगवेगळ्या साइट्सवर हे पंप स्टोरेजेस तयार होणार आहेत याच्यामुळे आता पंप स्टोरेजेसच्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक जनरेशन करणारं राज्य हे आपलं महाराष्ट्र होणार आहे आणि आपल्याला कल्पना आहे की ही क्लीन एनर्जी आहे ही ग्रीन एनर्जी आहे त्यामुळे एक मोठा फायदा याचा महाराष्ट्राला होणार आहे आज पहलगाम में आतंकवादियों के हमले में हमारे जिन भाइयों की मृत्यू हुई जिनकी हत्या हुई ऐसे भाइयों के परिवारों को मदद करने का निर्णय हमारे मंत्रिमंडल ने लिया है उनके परिवार को 50 लाख रुपया कंपेंसेशन या मदद हमारी सरकार की ओर से दी जाएगी उनके बच्चों के पढ़ाई की दृष्टि से मदद की जाएगी और साथ में जिनके यहाँ पर कोई कमाने वाला नहीं है उनके यहाँ पर एक व्यक्ति को उनके जो सीधे रिश्तेदार है बेटा है बेटी है ऐसे किसी को सरकारी नौकरी में भी हम नौकरी देंगे इस प्रकार का निर्णय आज हमने किया है सर सिर्फ बिल्डिंग को लेकर अब तक अलंग सबसे बड़ा सिर्फ जो तोड़ने का याद था अब महाराष्ट्र सरकार ने कुछ ऐसे निर्णय लिए हैं ताकि महाराष्ट्र में भी इस तरीके की चीजें हों और ज्यादा रोजगार मिले देखिए महाराष्ट्र में आज शिप बिल्डिंग की शिप ब्रेकिंग की और शिप रिपेयरिंग की एक नई पॉलिसी महाराष्ट्र सरकार ने आज कैबिनेट में मंजूर की है जिसके कारण शिप बिल्डिंग का शिप रिसाइकलिंग का और शिप रिपेयर्स का एक नया अध्याय एक नई इकोसिस्टम एक महाराष्ट्र में तैयार होगी हम जानते हैं कि दुनिया में 93 परसेंट कैपेसिटी केवल तीन देशों के पास है चाइना जापान और कोरिया और भारत में इसकी बहुत ज्यादा संभावनाएं हैं अर्थव्यवस्था को भी इसका फायदा होगा रोजगार निर्माण में भी इसका फायदा होगा इसी के मद्देनजर आज हमारे पोर्ट्स विभाग ने इस पॉलिसी को तैयार करके कॅबिनेट के, के सामने रखा और कॅबिनेटने मान्यता इसको मान्यता दी सुधारित तुम्ही हे करताय पूर्वी घोटाळा झाल्याची आपल्याला कल्पना आहे की त्या संदर्भात एक एसआयटी काम करते आहे त्या एसआयटीचा रिपोर्ट आल्यानंतर कारवाई होईलच नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या शिराळा शहरात प्रथमच हॉटेल फर्निचर कुकिंग इक्विपमेंट टेबल चेअर फास्ट फूड काउंटर तसेच होम फर्निचर सोफा सेट बेड टी इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि त्या साइज मध्ये उपलब्ध विश्वकर्मा स्टील इंडस्ट्रीज फ्लॉट नंबर ई e फोर्टी सेवन एम डी सी शिरा संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष